सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
मिडल कटवरून वळत असताना दुचाकीची कारला धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झालेत. यातील दुचाकीवरील एकाचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्याला अधिक उपचारासाठी कणकवलीत दाखल करण्यात आले आहे. हा अपघात आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास जाणवली येथे हॉटेल नीलम कंट्रीसाईडजवळील मिडल कटवर घडला. अपघातानंतर वाहतूक पोलीस राजेश पाटील यांच्यासह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेमार्फत जखमी दुचाकीस्वाराला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला, परंतु या महामार्गाला ग्रहण लागले ते म्हणजे मिडल कटचे. कणकवली तालुक्यातील जाणवली या गावात सतत अपघाताची मालिका सुरूच आहे. 6 किलोमीटरच्या या महामार्गावर कमीत कमी 9 ते 10 मिडल कट आहेत आणि हे अनधिकृत मिडल कट असल्यामुळे सतत अपघात होत असतात. आम्हाला 3 अधिकृत मिडल कट द्या आणि बाकीचे अनधिकृत मिडल कट बंद करा, यावर जाणवली गावचे ग्रामस्थ आणि सरपंच यांनी सरकारकडे वारंवार मागणी केली आहे.
आमचा उमरटपासून कणकवलीपर्यंतच्या जाणवली या हा एरिया जवळजवळ 6 किलोमीटरचा हायवे जातो आहे. आणि गेली मी मागे 4 वर्ष सदस्य आहे आणि आता सरपंच आहे. मी सरपंच झालो 1.5 वर्ष झाल्यापासून आम्ही सतत प्रांत ऑफिस असू दे किंवा हायवे प्राधिकरण असू दे, त्यांच्यावर आम्ही सतत आमची मागणी आहे की आमच्या 6 किलोमीटरमध्ये आम्हाला जवळजवळ अधिकृत असे 4 सर्कल पाहिजे आहेत. तरी पण आम्ही त्यांना 3 सर्कल आम्ही मंजूर करून पाठवलेले आहेत दिल्लीमध्ये. असे सतत आम्हाला 4 वर्ष सांगले जात आहे. त्या निमित्ताने आम्ही गेली 1.5 वर्ष प्रांत आणि तहसीलदार यांच्याशी मिटिंगी करून आम्ही जवळजवळ 3 सर्कल आम्ही मंजूर करण्यासाठी पाठवलेले आहेत. आणि या 6 किलोमीटर अंतरामध्ये जवळजवळ गेली आम्हाला 27 अपघात झालेले आहेत जाणवली गावामध्ये. आणि त्यामध्ये जवळजवळ मला वाटतं 9 लोकं मरण पावलेली आहेत आणि गेल्या महिन्यामध्ये आमचे 3 लोकं मरण पावलेली आहेत. आणि आम्हाला अधिकृतपणे आम्हाला 3 सर्कल या जाणवली गावामध्ये पाहिजे आहेत आणि जवळ 9 मिडलकट आहेत ते त्यांनी आम्हाला अधिकृत जेव्हा 3 सर्कल मंजूर करते त्यावेळी अधिकृत जे अनधिकृत जे मिडलकट आहेत ते त्यांनी रद्द करावेत. लवकरात लवकर आम्हाला मंजूर करून हे जी अपघाताची जी मालिका आहे ती खंडित व्हावी अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
जाणवलीमध्ये एकाच गावामध्ये तब्बल 9 अनधिकृत मिडल कट असून या मिडल कटमुळे अनेक अपघात झाले आहेत. मात्र याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याने हे वारंवार मिडल कट अपघातास कारण ठरत आहेत.
गोव्याच्या दिशेने मिडल कटमधून वळत असताना दुचाकीची या कारला धडक बसली. या मिडल कटमधून कार गोव्याच्या दिशेने वळत होती. मात्र दुचाकी स्वाराला दुचाकीचे नियंत्रण ठेवता न आल्याने त्याची कारच्या साईडला जोरदार धडक बसली. या मिडल कटमुळे यापूर्वी देखील येथे अनेकदा अपघात झाले आहेत. तरी सरकारने वेळीच उपाययोजना करून अपघातावर नियंत्रण आणावे अशी मागणी जाणवली ग्रामस्थांमधून होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.